चिमणी माझी उडून हा चिमणी माझी उडून ग गेली,
उडून गेली. आ चिमणी माझी,
उडून ग गेली, हो उडून गेली.
आ चिमणी माझी, आ चिमणी माझी उडून गेली.
म्हणून महाराज जेव्हा बघा आपली मुलगी जेव्हा सासरी निघते, बघा ती आपल्या काकाच्या गळ्यात पडून रडल, मावशीच्या गळ्यात पडून रडल.
आहा
बघा ते वातावरणच एकदम वेगळं असतं.
आहा
आपण लहानाच्या लहानपणापासून सतरा अठरा वर्षापर्यंत मुलीला जपतो आणि ती एक दिवसात दुसऱ्याच्या हवाली करून देतो बघा.
आहा हा
म्हणून महाराज निघण्याच्या टायमाला जेव्हा सर्वजण रडत असतात तेव्हा आपली मुलगी काकाच्या, मामाच्या, मावशीच्या गळ्यात पडून रडत असते, तसंच आईच्या गळ्यात पडून रडत असते महाराज.
आहा आहा हा
आईनं पण जेव्हा पार माया लावलेली असते.
बरं बरं बरं.
बघा त्या आईचं प्रेम कसं असतं.
आहा
हम्म म्हणून त्या आईचं प्रेम, आईनं लहानपणापासून जीव लावलेला असतो.
आहा.
तुझ्या कुशीत जन्मा भाग्याला नाही तोड, आई गाई तुझी,
माय पेड्याहुनी गोड,
हे आई ग आई तुझी.
माय पेड्याहुनी गोड.
म्हणून त्या तळहाताच्या फोडाप्रमाणे त्या आईनं वडला आई वडिलांनी आपल्याला जपलेलं असतं बघा.
आहा.
आणि ती मुलगी जेव्हा आईच्या गळ्यात पडून रडत असते तेव्हा त्या आईचं रडू कसं असतं बघा.
कस
आई रडती,
पदराला धरून,
आई रडती,
पदराला धरून,
माझी हरण चालली कळप, हरण चालली,
कळप सोडून, कळप सोडून,
माझी हरण चालली कळप सोडून
आ चिमणी माझी,
उडून ग गेली, उडून ग गेली.
ए चिमणी माझी, ए चिमणी माझी उडून गेली.
म्हणून महाराज
आहा
बघा आई रडत असताना बघा आपल्या वडिलांचा रडू कधी कोणाला दिसत नाही बघा.
आहा
वडील आपल्या एक साईडला कोपऱ्यात उभे असतात मंडपामध्ये, पण वडिलांचा रडू कधी कोणाला दिसत नाही.
आहा.
म्हणून त्या वडिलांचा रडू कसा असतं बघा.
कस
बघा मुलीचं लग्न असतं असतं तवर बापाला महिनाभरच झोप राहत नाही. बाप मंडपवाल्याच्या पाया पडल, आचार्याच्या पाया पडल, सगळ्या भावबंधाच्या पाया पडल, माझ्या पुरीच्या लग्नाला या, मुलीच्या लग्नाला या, आमच्या सगळं नियोजन करून ठेवत असतो.
आहा आहा
म्हणून महाराज बघा त्या बापाचा रडू कसं असतं बघा.
आहा.
बाप रडतो,
मंडप धरुण,
हा बाप रडतो,
मंडप धरुण,
माझ्या हृदयामधले काळी चाल मला हृदयामधलं काळी चाल आ माझ्या हृदयामधलं काळी चाल मला सोडून
मला सोडून, मला मला सोडून, चिमणी माझी
उडून गेली, उडून गेली.
ए चिमणी माझी चिमणी माझी उडून गेली.
महाराज
आहा
बघा बा, आपल्या वडिलांच्या गळ्यात पडून रडत असताना आप त्या ताईचा छोटासा भाऊ जवळ येतो आणि बोलतो, ताई ताई रडू नको ग ताई, ताई मी तुला दिवाळी दसऱ्याला विसरणार नाही ताई, आणि आजपर्यंत मी तुझ्या ज्या काही खोड्या केल्या असतील
आहा हा आहा
माझ्यावर कधी नाराज होऊ नको ताई.
हा
म्हणून असं बोलून त्या तो भाऊ असा रडत असतो. म्हणून महाराज जुन्या माणसाची म्हण आहे, येडा वाकडा का भाऊ बहिणीला असला पाहिजे.
आहा वा वा
आता गुरु भाऊ आमके धमके बरेच निघले, पण सक्का भाऊ तो सक्का भाऊ.
आहा
म्हणून वाडवडिलांनी सांगितलंय का, सख्या भावा विना नाही बहिणीला मोठे पण,
आहा पण
सख्या भावा विना नाही बहिणीला मोठे, माहेराला जाती ताई आनंदाना,
मोठे पान आहा
लाडक्या भावाला वाळीना, दिवाळीचा सण दर वर्षाला येते, बहीण भावाची आठवण होते.
होते.
किती सांगू बाई सांगू नवऱ्याला समजावला, माहेराला जाती ताई आनंदाना, लाडक्या भावाला वाळीना. म्हणून दिवाळी दसऱ्याला आपली बहीण वाट बघत असते
आहा
आणि सक्का भाऊ बहिणीला असला पाहिजे. वाडवडील म्हणत असतात, दुबळा बावडा भाऊ बहिणीला असावा, घेतो भांडी बुरकी चोळी एका रात्रीचा विसावा दादा. म्हणून त्या भावाचा रडू कसं असतं बघा. आजही बी बहिणीला सासरूवास असतो, त्या मुलीला ताईला सासरूवास असतो. आजही बी हुंड्याबळी याच्या केसेस आपण ऐकतो. आता मागं नाही का ती पुण्याची केस हुंडाबळीवरून याच्यावरून किती ती टीव्हीला जाहीर झळकत होती. म्हणून महाराज तो भाऊ जेव्हा बहिणीच्या गळ्यात पडून रडत होता, त्या भावाचा रडू कसं असतं बघा.
आहा
भाऊ रडतो,
गळ्यात पडून,
भाऊ रडतो,
गळ्यात पडून,
भाजी सोन्याची बाहुली चालली मला सोडून, सोन्याची बाहुली चालली मला, माझी सोन्याची बाहुली चालली मला सोडून,
मला सोडून, चालली मला सोडून, आ चिमणी माझी चिमणी माझी उडून गेली, आ चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी
उडून गेली,
ओ चिमणी माझी,
उडून गेली,
हा चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी
उडून गेली,
चिमणी माझी
उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली.
म्हणून महाराज, म्हणून माता माऊल्यांसाठी शेवट कडू असं सांगितलंय.
आहा.
मुलीच्या जातीचं काही खरं नाही, मुलीच्या जातीचं काही खरं नाही, होय कुण घे ग माझे लेकीवाली आई.
आहा. ऐकून घे ग माझे लेकीवाले आई, ऐकून घे ग माझे लेकीवाले आई.
मुलीच्या जातीचं काही खरं नाही ना, ऐकून घे ग माझे लेकीवाली आई.
ऐकून घे ग माझ्या लकीवाली आई, ऐकून घे ग माझ्या लकीवाली आई.
राह तुझ्या तू घरी,
ए सुखान संसार करी,
हो राहा तुझ्या तू घरी,
ए सुखान संसार करी,
लग्न झाल्यावर जाण बाईला,
परया घरी,
लग्न झाल्यावर जाण ताईला,
दुसऱ्याच्या घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला पण त्या घरी,
चिमणे माझे माहेरी,
हो राशीन कोटावरी,
ए हरणे माझे माहेरी.
राशीन कोटावरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला,
परक्या घरी,
लग्न झाल्यावर जाण बाईला,
दुसऱ्याच्या घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला परक्या घरी.
हो, येळकोट येळकोट.
जय मल्हार.